नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision classes तुम्हा सर्वांचं मी vaishali पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते.
आज आपण पाहणार आहोत ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता दुसरीच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयाचे स्पष्टीकरण बघितले होते दोन हजार एकोणीस या प्रश्नपत्रिकेमधील. आज आपण दोन हजार एकोणीसमधील बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. चला तर बघू, एकावन्नावा प्रश्न आहे बघा बुद्धिमत्तेचा. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती कोणता शब्द येईल म्हटले. बैल गाय तर मोर काय म्हटले. म्हणजेच इथं विरुद्धलिंगी दिलेलं आहे बघा. बैल हा बैलाचे विरुद्धलिंग हे गाय येतं, तर मोराचं विरुद्धलिंग काय येणार? म्हणजे तो मोर, तो बैल, ती गाय, तर मोराच्या ह्याला विरुद्धलिंगी ती कोंबडी, कुत्री, लांडोर का म्हैस, तर लांडोर येणार, ती लांडोर, म्हणून मोराचं विरुद्धलिंग लांडोर येते. बावन्न बघा, गटात कोण बसत नाही ते शोधा म्हटले. फ्लावर, भेंडी, वांगे, बीट. फ्लावर, भेंडी आणि वांगे हे काय आहेत? भाजीचे प्रकार आहेत. बीट पण आपण फळभाजी म्हणून खाऊ शकतो, पण बीट हा ही भाजी भा जमिनीच्या आत लागते आणि फ्लावर, भेंडी, वांगे हे जमिनीच्या वर लागणाऱ्या भाज्या आहेत. त्रेपन्न बघा, लीला चरित्र हा शब्द आहे बघा. या शब्दामध्ये किती अक्षरे पुन्हा पुन्हा आलेली नाहीत असं विचारलेलं आहे. पुन्हा पुन्हा आलेली नाहीत आहे. बघू, यल हा शब्द बघा, यल हा शब्द इथं दिसतो. आय बघा, I I पण डबल आलेला आहे, यल दिसतो, ए ए पण डबल आलेला आहे, सी सी हा दिसत नाही आहे बघा, एच पण नाही आहे, ए झाला, आर पण आलेला आहे डबल, I बघितला पण, आणि टी टी पण दिसत नाही. म्हणजे सी, एच आणि टी हे तीन अक्षरं आपल्याला पुन्हा पुन्हा आलेली दिसत नाही आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक पहिला आपला बरोबर असणार आहे. चोपन्न बघा, दिलेल्या संख्या मालिकेतील तिसऱ्या व सातव्या संख्येतील फरक विचारला आहे. अठरा, बत्तीस, शेहेचाळीस अशी संख्या मालिका दिलेली आहे. आता संख्या मालिकेतील तिसरी संख्या कोणती आहे? सेहेचाळीस. आणि सातवी संख्या कोणती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, अठरा. आता सेहेचाळीसमधून अठरा आपल्याला काय करायचं आहे? फरक काढायचा म्हणजे काय करायचं? वजा करायचं आहे. सेहेचाळीसमधून अठरा गेले तर राहतात आपले बघा अठ्ठावीस. चौथा ऑप्शन आहे, तुम्ही उभी मांडणी करून सोडू शकता. सेहेचाळीस वजा अठरा अठ्ठावीस उत्तर येतं. पंचावन्न बघा, दिलेल्या आकृतीशी समरूप असणारी आकृती कोणती म्हटले. समरूप म्हणजे काय? समान. आता ह्याच्यासारखीच ह्या चार ऑप्शनमध्ये कुठं आकृती आकृती समान आहे ती आपण शोधायची आहे. इथं ॲरो दिसतो बघा, ॲरो पहिला बघू. ॲरो तर आपल्याला चार तीन आकृतीमध्ये दिसतो, हा उलटा दिसतो म्हणजे तिसरी आकृती सोडून द्यायची. परत चंद्र बघू, चंद्र हा असाच म्हणजे सेम असाच दिसणारा पाहिजे. इथं आहे, इथं उलटा दिसतोय म्हणजे दुसरा आणि तिसरा ऑप्शन आपण सोडून द्यायचा आहे, पहिला आणि चौथा ऑप्शन बघू. परत स्टार बघू, स्टार आपल्याला इथं पाहिजे म्हणजे ॲरोच्या खाली, ॲरोच्या खाली इथं आहे. चौथ्या ऑप्शनमध्ये स्टारच्या ॲरोच्या खाली स्टार नाही आहे म्हणून पहिलाच ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. ॲरो इथं चंद्र आहे बघा, हा उलटा त्रिकोण आणि स्टार हे आहे. अशी आकृती पहिल्या आकृतीमध्ये दिसते म्हणून पहिला ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. छप्पन्न बघा, छत्तीसच बरोबर नऊ गुणुले चार म्हणजे नऊ चौक छत्तीस, तर किती चौक म्हणजे चारनंच ह्या संख्येला गुणायचं आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी योग्य संख्या शोधा म्हटले. आठ चौक काय येतं बत्तीस येतं, सात चौक काय येतं अठ्ठावीस येतं, सहा चौक काय येतं चोवीस येतं आणि साता पाचा पस्तीस येतं. म्हणजे सात चौक अठ्ठावीस हे ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. सत्तावन्न बघा, पुढील आकृती कोणती ती शोधा म्हटले. आता आकृत्या ह्या तिन्ही कशा दिल्यात बघा, फक्त पॉईंट आपण लक्षात लक्षात घ्यायचे आहेत. हा सर्कल बघा, हा बिंदू इथं आहे, नंतरचा दुसऱ्या आकृतीत बिंदू हा इथं गेला आहे, तिसऱ्या आकृतीत इथं गेला आहे, म्हणजे इथून इथं इथं गेला आहे. एक दोन तीन. आता चौथ्या आकृतीत आपल्याला येणारा बिंदू आपल्याला इथं पाहिजे, तो बघू आपण कुठं आहे, तळाला ॲरोजवळ, म्हणजे उभ्या रेषेबरोबर बिंदू हा इथंच दिसतो आणि इथं दिसतो. या दोन आकृतीचा विचार करू. आता ह्यांची गोलाकार रीतीने आपण हे बघू संख्या चिन्ह कोणते येतात. आता इथं बिंदू आलाय आपला, हा येणारा शेवटच्या आकृतीतला बिंदू इथं आलाय, पण ह्या बिंदूच्या नंतर आता इथं बघू आपण बिंदूनंतर बरोबर चिन्ह आलं, बिंदूनंतर बरोबर चिन्ह, म्हणजे ह्या पद्धतीनं आपण गोल असं बघालोय. ह्या बिंदूनंतर इथं आलं, ह्या बिंदूनंतर इथं आलं, बो बिंदूनंतर गोल, बिंदूनंतर गोल, म्हणजे असंच आपल्याला बघायचं आहे. आता ह्या बिंदूनंतर बरोबर चिन्ह इथं आले, ह्या बिंदूनंतर आपल्याला यस दिसतं इथं, पण बिंदूनंतर येतं बरोबर चिन्ह, म्हणून चौथी आकृती आपली बरोबर असणार आहे बघा. लक्षात येते काय बघा, बिंदूनंतर बरोबर चिन्ह ह्या गोलाकार रीतीनं आपण शोधतोय, बिंदूनंतर गो बरोबर चिन्ह म्हणजे हे असं, हे असं आणि ह्या बिंदूनंतर हे असं, म्हणजे बरोबर उजव्या साईडनं गोल फिरल असा बिंदूनंतर बरोबर यायला पाहिजे. मग उजव्या साईडनं गोल फिरल्यानंतर आपल्या इथं यस येतं, म्हणून ही चुकीची आहे, ह्या बिंदूनंतर बरोबर चिन्ह येतं, म्हणून चौथी आकृती आपली बरोबर असणार आहे. अठ्ठावन्न बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल म्हटले, सोलापूर बेडशीट्स तर रत्नागिरीस काय म्हटले, म्हणजे सोलापूरचं प्रसिद्ध काय आहे, बेडशीट्स आहे. तर रत्नागिरीचं आपल्याला माहीतच आहे, पहिला ऑप्शन आहे आंबा, आंबाच हा आपला रत्नागिरीचा प्रसिद्ध असं फळ आहे. केळे हे वसईची केळी असतात, नाशिकची द्राक्षे आणि नागपूरची संत्री, लक्षात ठेवा. एकोणसाठ बघा, एस अक्षर आणि त्याच्या डावीकडील सातवे अक्षर यांच्यामध्ये एकूण किती अक्षर आहे. एस अक्षर बघू कुठं आहे, इथं आहे. याच्या डावीकडील आणि त्याच्या डावीकडील सातवे अक्षर कोणतं आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, सातवे अक्षर आपलं आलेलं आहे यम. आता यम काय आहे, यस आणि यम या अक्षरांच्या मध्ये एकूण किती अक्षर आलेत म्हणले, एक दोन तीन चार पाच, म्हणजे एस आणि यमच्या मध्ये एकूण पाचच अक्षर आहेत. ऑप्शन क्रमांक बघा चौथा आहे आपला. साठ बघा, गटात न बसणारे कोणते सांगा म्हणले, तेवीस वजा सत्याहत्तर, एक्केचाळीस वजा एकोणसाठ, बत्तीस वजा अडुसष्ट, सेहेचाळीस वजा चव्वेचाळीस. इथं काहीतरी गडबड दिसते बघा, बहुतेक इथं बेरीज करायची असणार आहे. यांची बेरीज केल्यानंतर बघा सात आणि तीन दहा एक, म्हणजे इथं यांची बेरीज शंभर येते, यांची बेरीज साठ आणि चाळीस शंभर, ह्यांची पण बेरीज शंभर येते. परत बत्तीस अडुसष्ट आणि बत्तीस सत्तर आणि तीस शंभर ह्यांची पण बेरीज येते. परत सेहेचाळीस आणि चव्वेचाळीस, चाळीस ऐंशी आणि नव्वद ह्यांची बेरीज मात्र नव्वद येते. हे वजा चिन्ह चुकून दिलेलं असणार आहे त्यांनी. बेरीज ह्या तिन्हींची बेरीज केल्यानंतर शंभर येते बघा आणि ह्याची बेरीज केल्यानंतर नव्वद येते. आणि इथं असंही बघा होतं तीन अधिक दोन पाच, चार अधिक एक पाच, तीन अधिक दोन पाच आणि इथं ही चौदा, सात सात चौदा, पाच आणि नऊ चौदा, सहा आणि आठ चौदा. मात्र इथं बघा सहा आणि चार दहा आलं, इथं आपल्याला पाच पाहिजे होतं, इथं चौदा पाहिजे होतं. म्हणून हाच दोन्ही पद्धतीने सोडवलं तर हाच ऑप्शन आपला गटात बसत नाही. एकसष्ट बघा, दिलेल्या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती म्हटले. तंतोतंत म्हणजे समान आहे. बघू आपण सर्कलच्या वरती पानं आहेत बघा, ती पानं बघू पहिला. इथं आपल्याला सेम अशी पानं दिसणारी चौथ्या आकृतीमध्येच दिसतात. इथं सर्कल हे त्रिकोण ही शिंगासारखं दिसतं बघा. फक्त ह्या चौथ्या आकृतीत आपल्याला ही व्यवस्थित तंतोतंत जुळणारी आकृती दिसते, म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. बासष्ट बघा, खालील संख्या मालिकेत किती वेळा असे झाले आहे की एकच अंक सलग दोन वेळा आलेला आहे. एकच अंक सलग दोन वेळा. बघू कुठं आला आहे या संख्या मालिकेत. पाच सात, इथं नऊ नऊ आहे बघा, म्हणजे नऊ नंतर नऊ असं सलग एकच अंक आलेला आहे. असे अंक आपल्याला मोजायचे आहेत. हा एक दिसतो बघा, परत इथं चार दोन, इथं तीन पाच, हा चार सहा, सॉरी हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच, पाच वेळा झालेला आहे असं सलग दोन वेळा अंक आलेला असं दुसरा ऑप्शन आहे बघा आपला. परत एकदा बघते मी बघा, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार आणि हा पाच, पाच वेळा झालेला आहे. त्रेसष्ट बघा प्रश्न, ॲरो दिलेले आहेत, उलट सुलट दिलेले आहेत बघा. हा ॲरो किती आहेत मोजू, एक दोन तीन चार पाच, हे पाच ॲरो आहेत. आता इकडे दिसत आहेत ते उलटे ॲरो दिसत आहेत बघा, म्हणजे या ॲरोचं तोंड वरती आहे, ह्या ॲरोचं तोंड खाली आहे. एक दोन तीन चार, पण ॲरो एक कमी केला आहे. आता परत बघा वरती तोंड गेलं एक दोन तीन, इथं पण एक ॲरो कमी केला आहे. म्हणजे येणाऱ्या आकृतीत आपल्या ॲरोचं तोंड खाली पाहिजे आणि एक ॲरो कमी केला पाहिजे, म्हणजे दोन ॲरो आणि तोंड खाली. हे ॲरोचं तोंड वरती आहे, हे उलटं आहे, इथं खाली आहे बघा, हे समान आहे. म्हणजे तिसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. ॲरोचं तोंड खाली आहे आणि ह्या तीनमधला एक ॲरो कमी म्हणजे दोन ॲरो आले पाहिजेत. चौसष्ट बघा, टेलिव्हिजन या शब्दातील मधले अक्षर शोधा म्हणले. मधले अक्षर म्हणजे काय, अक्षरं दिलेली मोजायची, त्यांचा मध्य काढायचा आणि मधले अक्षर शोधायचे. आता अक्षरं किती आहेत बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा अक्षरं कशी काय? दहा अक्षरं असतील तर आपल्याला मध्य काढता येणार नाही, तर काहीतरी चूक आहे, त्यामुळे यापैकी नाही आपण ऑप्शन लिहू शकतो. जर अकरा अक्षरं असतील किंवा नऊ अक्षर असतील तर आपल्याला मध्य काढता आला असता, म्हणून यापैकी नाही हा ऑप्शन आपण देऊ शकतो. पासष्ट बघा, पी बरोबर पी व्ही तर जीस काय म्हटले, म्हणजेच काय बघू, पी नंतर व्ही कुठं आहे बघा, इथं आहे, म्हणजेच एक दोन तीन चार पाच, पी नंतर पाच अक्षरं सोडल्यानंतर व्ही आलेला आहे. मग आपल्याला जी नंतर मो मोजायचे आहे, जी नंतर पाच अक्षरं सोडायची, एक दोन तीन चार पाच, म्हणजेच यम अक्षर येणार आहे. जी नंतर आपलं यम अक्षर पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे बघा. सहासष्ट बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल म्हटले, एक मेला कामगार दिन तर सव्वीस जानेवारीस काय म्हटले, म्हणजेच काय एक मेला कामगार दिन असतो, सव्वीस जानेवारीला काय असणार मग स्वातंत्र्य दिन, बालदिन, गांधी जयंती का गणतंत्र दिवस? तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सव्वीस जानेवारी दिवशी गणतंत्र दिवस हा आपण म्हणून साजरा करतो. पंधरा ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन करतो, चौदा नोव्हेंबरला बालदिन साजरा करतो आणि दोन ऑक्टोबरला गांधी जयंती साजरी करतो. लक्षात ठेवा. सदुसष्ट बघा, गटात न बसणारे कोण म्हणले, तांबे, चांदी, प्लास्टिक आणि लोखंड. तांबे, चांदी आणि लोखंड हे काय आहेत? हे सर्व धातू आहेत. प्लास्टिक हा फक्त धातू नाही आहे, तो विघटनशील पदा पदार्थ आहे. अडुसष्ट बघा, संख्या मालिका दिलेली आहे. दिलेल्या संख्या मालिकेतील नवव्या आणि तेराव्या संख्याची बेरीज किती म्हटले. आता नववी संख्या मोजू आपण. नववी कोणती आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे नववी संख्या नऊ चाललेली आहे. आणि तेरावी मोजायची आहे, नऊ नंतर दहा अकरा बारा तेरा, म्हणजे नऊ अधिक चार या संख्यांची बेरीज आपल्याला करायची आहे नवव्या आणि तेराव्या म्हटलं म्हणून. नववी संख्या नऊ आली आणि तेरावी संख्या चार आली आपली, मग नऊ अधिक चार आपली उत्तर तेरा येतं, म्हणजेच ह्या संख्यांची बेरीज ऑप्शन क्रमांक पहिला येतो. एकोणसत्तर बघा, दिलेल्या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती बघायची, तंतोतंत बघायचे पहिला हे आपण इकडचा टोक बघू, चारही आकृत्यामध्ये दिसतं. आता इकडचा कर्व हा बघू, कर्वच्या पाठीमागं हा छोटे सर्कल दोन आहेत बघा, कर्वच्या पाठीमागं सर्कल दोन हा बाहेर आहे, ह्याच्या पुढे हे तीन डॉट नाही आहेत, आपल्याला दोनच डॉट पाहिजेत. ह्या दोन आकृतींचा आपण विचार करू. आता हा सर्कल आणि आतले सर्कल हे समान आहेत, हे ॲरो पण हे टोक पण बरोबर आहे. आतल्या रेषा मोजू, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन, म्हणजे ह्याच्यात दोन रेषा आहेत, इथं तीन रेषा आहेत. आणि हे खालचे पायाचं पण आकार बघा, हा उलट सुलट दिला आहे, हा एका साईडचा दिला आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दुसरा आपला बरोबर येणार आहे. सत्तर बघा, पुढील आकृती कोणती असेल म्हटले. आता ॲरोचे तोंड एकाचं वरती आहे, एकाचं खाली आहे, परत इथं एकाचं वरती एकाचं खाली, म्हणजे वर खाली असं दिलेलं आहे आणि एक एक ॲरो वाढवत नेलेला आहे बघा. इथं दोन आहेत, इथं तीन आहेत, इथं चार दिलेले आहेत, म्हणजे पुढचे ॲरो आपले पाच पाहिजेत, पण ॲरोचं तोंड आहे असं, फक्त पाचव्या ॲरोचं तोंड वरती पाहिजे. आता पाच ॲरो कुठं आहेत बघू, इथं आहेत, पण आपल्याला ॲरोचे तोंड असे वर खाली पाहिजेत, असे आडवी नको आहेत.
इथं बघा एक दोन तीन चारच आहेत, इथं एक दोन तीन चार पाच आहेत, पण एक साई एका साईडलाच ॲरो आहेत, हा पण नसणार आहे. इथं बघा ह्या ॲरोची तोंड ह्या हे अशी चार आली पाहिजेत, एक दोन तीन चार, आणि पाचव्या ॲरोचं तोंड आपल्याला वरती पाहिजे कारण याचं खाली आहे, म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. एकाहत्तर बघा, दिलेल्या गटाशी न जुळणारी संख्या शोधा म्हटले. न जुळणारी म्हणजे काय बघा आता एकोणचाळीस, पासष्ट, एक्क्याण्णव आणि सत्याहत्तर. जर आपल्याला टेबल पाठ असतील तर लगेच लक्षात येणार एकोणचाळीस, पासष्ट आणि एक्क्याण्णव हे तीन संख्या काय आहेत, तेराच्या टेबलमधल्या आहेत. सत्याहत्तर ही संख्या तेराच्या टेबलमध्ये येत नाही, म्हणून हा गटात बसणार नाही आपला किंवा गटाशी जुळणार नाही. बहात्तर बघा, वेअरहाऊस या शब्दातील उजवीकडून चौथे अक्षर कोणते म्हणले. आता याची उजवी बाजू म्हणजे पुस्तकाची उजवी बाजू तीच आपली उजवी बाजू असणार आहे. मग याच्या उजवीकडून चौथे अक्षर कोणतं येतं, एक दोन तीन चार, म्हणजे ओ अक्षर चौथा अक्षर, चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. त्र्याहत्तर बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल म्हटले. चित्रकार ब्रश तर चाक काय, म्हणजेच ब्रशच्या आधारे चित्रकार चित्र बनवू शकतो किंवा चित्रकारला ब्रशची गरज असते, ब्रशशिवाय तो चित्र काढू शकत नाही. तर चाक हे कोण वापरतं किंवा चाक कोण तयार करतं, कुंभार, लोहार, सोनार का शिक्षक. लोहार माहीत आहे लोखंडाची वस्तू, सोनार सोन्याच्या वस्तू, शिक्षक काय करतो आपल्याला शिकवण्याचे काम करतो. कुंभार हा फक्त चाक बनवण्याचे, चाकाच्या द्वारे आपल्याला मातीची भांडी बनवून देतो, म्हणजे कुंभाराजवळ चाक असणं गरजेचं आहे. ऑप्शन क्रमांक पहिला. चौऱ्याहत्तर बघा, संख्या मालिका दिलेली आहे. दिलेल्या संख्या मालिकेतील दोन अंकी संख्यांची बेरीज किती म्हटले. पहिला काय करायचं, दिलेल्या संख्या मालिकेतील दोन अंकी जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या लिहून घ्यायच्या आणि मग त्यांची बेरीज करायची. मी आता तोंडी करून दाखवते बघा. सोळा इथं चौदा आहे, ह्या दोन अंकी संख्या इथं सोळा, चौदा, चाळीस, परत सतरा, तेरा ह्या पाच संख्या येणार. यांची आपण उभ्या मांडणीनं मा-, उभी मांडणीनं मांडून घ्यायच्या संख्या आणि त्या पद्धतीनं आपण बेरीज करायची. सोळा अधिक चौदा किती येतं बघा, दहा अधिक दहा वीस आणि हे सहा अधिक चार दहा तीस आले. परत हे अधिक चाळीस सत्तर आले, सत्तर आणि हे सतरा ऐंशी सत्याऐंशी, सत्याऐंशी आणि तीन नव्वद झाले, नव्वद आणि हे वरचे दहा शंभर. म्हणजे ह्या दोन अंकी संख्यांची बेरीज केली तर आपलं उत्तर शंभर दुसरा ऑप्शन येतो. पंच्याहत्तर बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती कोणती म्हटले. आता ही उलटी आकृती दिली ती सरळ करून त्याच्या आत सेम तशाच एक दोन आकृत्या काढल्यात आणि आतला भाग एक रंगवला आहे. तर इथे त्रिकोण देखील आहे. त्रिकोण आता आपल्याला काय करायचा, हा सरळ करायचा. आता सरळ त्रिकोणाची कुठं आकृती आहे बघा, इथे काय इथे काय, इथं पण आहे, पण आपल्याला आत दोन आकृत्या तर सेम तशा पाहिजेच, इथं नाही आहेत, इथं दोन आकृत्या आहेत, इथं पण आहेत, पण आपल्याला काय करायचं आहे, आतल्या रेषा बघा, आतला भाग त्याने रंगवलेला आहे म्हणजेच रेषा दिलेल्या आहेत. मग इथं एक दोन तीन त्रिकोण दिसतात, जसं ह्या आकृतीत तीन आहेत म्हणून इथं पण तीन आहेत आणि आतला भाग रंगवला आहे म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहिलेलं आहे दोन हजार एकोणीसमधील बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण तोंडी दिलेले आहे मी. तुम्हाला जर खरंच हे स्पष्टीकरण समजले असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.